बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला असून आता ते आंतरवली सराटी या त्यांच्या गावी गेले आहेत. यावेळी त्यांचं गुलाल उधळत जल्लोषात स्वागत केलं गेलं. यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. आज काय बोलावं हेच कळत नाहीये. आपलं गाव लढलं आणि शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. मनोज जरांगे म्हणाले, मला आज काहीच सुचत नाहीये बोलायला. एक स्वप्न पाहिल्यासारखं वाटत आहे. आपला समाज लढून लढून दमला होता, पण आपण दोन वर्षांमध्ये हा लढा जिंकला. मराठवाडा खूप मोठा प्रदेश आहे. सातारा गॅजेटमध्ये त्या काळांमध्ये पंचवीस लाख कुणबी होते. आता किती झाले असतील? आमची जात गरीब असली तरी आम्ही समाधानी आहोत. कोणी काहीही बोललं की दुर्लक्ष करायचं. आपल्यात मतभेद झाले असतील, पण आता मागचं सगळं विसरून जायचं, एवढी मागणी माझ्या गावकऱ्यांकडे करतो. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले, लोक म्हणायचे मराठे एकत्र येऊ शकत नाहीत. आपण एकजुटीने लढलो आणि त्यांना दाखवून दिलं. आपल्या गावाने करून दाखवलं. आपल्या गावातल्या महिलांनी सुद्धा साथ सोडली नाही. त्यांच्यासारख्या कट्टर महिला पूर्ण महाराष्ट्राने आदर्श घेण्यासारख्याच आहेत. आपण सगळेच लढलो, हे सगळे श्रेय गरीब मराठ्यांचं आहे. अंतरवलीने विजयाचा गुलाल उधळलाच. मराठ्यांनी जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली, उरलेली चार टक्के काहीच नाही असं जरांगे म्हणाले. अंतरवलीने मोठा आदर्श दिला आहे महाराष्ट्राला. विजय मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्र अंतरवलीत येणार आहे. इथल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये गुलाल दिसून येईल. जेसीबीनेच काढावा लागेल गुलाल. गावकऱ्यांचे आभार मानतो. खूप लढू लागलात. पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडला. जी आर निघाला म्हणजे मराठे आरक्षणात गेले, थोडा वेळ लागेल असंही मनोज जरांगे म्हणाले.
मेघा इंजिनिअरिंग या कंपनीचा कथितपणे नव्वद कोटींचा दंड माफ केल्याप्रकरणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यात राजकीय चिखलफेक रंगली आहे. बावनकुळे यांनी या प्रकरणी रोहित पवारांना पुरावा दाखवा, अन्यथा राजकीय संन्यास घ्या असं आव्हान दिल्यानंतर पवारांनी थेट पुरावाच सादर केला. तसंच राजकीय संन्यास घेऊ नका, किमान जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तरी द्या असा टोला त्यांना हाणला. रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर मेघा इंजिनिअरिंग कंपनीचा कोट्यवधी रुपयांचा दंड माफ केल्याचा आरोप केला होता. अवैध उत्खनन केलं म्हणून परतूर तहसीलदारांनी पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये तर दुसऱ्या एका प्रकरणात जालन्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी यांनी अडतीस पूर्णांक सत्तर कोटी असा एकूण चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपये दंड ठोठावला. शिवाय आरोपी कंपनीचे साहित्य जप्त केलं.
या कंपनीनं विभागीय आयुक्तांकडे अपील केलं असता आयुक्तांनाही त्या कंपनीचे अपील फेटाळले. कंपनीने महसूल मंत्र्यांकडे अपील केले आणि आपल्या महसूल मंत्र्यांनी संबंधित कंपनीला केवळ एक टक्का म्हणजेच सतरा लाखाचा दंड भरण्यास सांगून कंपनीला मोकळं केलं. शिवाय त्यांचे जप्त केलेले साहित्य देखील परत देण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांनी किंवा सर्वसामान्यांनी काही केलं तर लगेचच अव्वाच्या सव्वा दंड वसुली करणारे सरकार आज एवढं दयाळू होऊन चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा दंड सतरा लाखांपर्यंत आणून मेघा इंजिनिअरिंगवर एवढा डिस्काउंट का आणि कुणाच्या आदेशानं देतंय? महाराष्ट्र सरकार तोंडपाणी करतंय की इलेक्ट्रोल बॉन्डच्या देणगीचं ऋण फेडतंय, असा सवाल त्यांनी या प्रकरणी केला होता. त्यांच्या या ट्विटरनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी रोहित पवारांना आरोप सिद्ध करा अन्यथा राजकीय संन्यास घ्या असं आव्हान दिलं होतं. रोहित पवारजी, फारच मोठा शोध लावला तुम्ही, अन्यथा राजकीय संन्यास घ्या असं ते म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने काढलेला मराठा आरक्षणाचा जी आर हा त्या समाजाला सरसकट आरक्षण देणार असल्याचा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी सरकारने जी आरमधील पात्र हा शब्द वगळण्याकडे लक्ष वेधलं आहे. वडेट्टीवार यांच्या या भूमिकेमुळे सरकारच्या जी आर भोवतालीची संभ्रमावस्था अधिकच गडद झाली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण केलं होतं. त्यानंतर सरकारने यासंबंधी एक जी आर लागू केला होता. या जी आर नंतर जरांगे यांनी आपलं उपोषण मागं घेतलं होतं. आता या मुद्द्यावर मोठं राजकारण रंगलं आहे. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते छगन भुजबळ यांनी या प्रकरणी कोर्टात दाद मागण्याचा इशारा दिल्यानंतर आता विरोधी बाकावरील काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी दंड थोपाटले आहेत. त्यांनी सोमवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधताना सरकारच्या जी आरमुळे मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण मिळणार असल्याचा दावा केला. वडेट्टीवार म्हणाले, हैदराबाद गॅझेटमध्ये कोणतंही नाव किंवा आडनावाचा उल्लेख नाही. त्यात केवळ कुणबी नऊ लाख आणि बावीस लाखांपर्यंत मराठे असल्याचा उल्लेख आहे. आता हे मराठे आणि कुणबी शोधायचे कसे? त्यामुळे त्यातून काहीच निष्पन्न होईल असं मला वाटत नाही. या प्रकरणी मी तज्ज्ञांशीही चर्चा केली. त्यांनीही या गॅझेटमध्ये कुठेही नावाचा उल्लेख नसल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे सरकारने या संदर्भात काढलेला जी आर हा सरसकटचा आहे, कारण त्यातून पात्र हा शब्द वगळण्यात आला आहे. पात्र शब्द काढल्यामुळे मराठा समाजाला सरसकटच आरक्षण मिळेल अशी शंका आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवलंय. दमानिया यांनी अजित पवारांच्या विरोधात कायदेशीर तक्रार दिली आहे. महिला I P S अधिकाऱ्याला कारवाईपासून रोखल्याने अजित पवार अडचणीत आलेत. तसंच अजित पवारांनी महिला अधिकाऱ्याला धमकावलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेणारच असा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय. अंजली दमानिया म्हणाल्या, अजित पवारांच्या विरोधात मी कायदेशीर तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इक्बाल सिंह चहल आणि महाराष्ट्र पोलीस यांच्याकडे तक्रार दिली आहे. मला असं वाटतं की यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो, कोणीही दादागिरी करू शकत नाही आणि जी राजकारणी तर अजिबात नाहीत. जी काही दादागिरी, अवैध धंदे आणि लूट सुरू आहे, एवढंच नाही तर अधिकाऱ्यांवर जो काही राजकीय दबाव सुरू आहे हा कुठेतरी थांबवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. करमाळा येथील कुर्डू गावात अवैध उत्खनन सुरू होतं. या उत्खननावर कारवाई करण्यासाठी I P S अधिकारी अंजना कृष्णा गेल्या होत्या, पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावला आणि अजित पवारांनी कारवाई न करण्याचे आदेश दिले. त्यानंतर अंजना कृष्णा यांनी स्वतःच्या फोनवरून कॉल करण्याची विनंती केली. त्यानंतर अजित पवारांनी एवढी हिंमत आली का तुझ्यात असं म्हणत धमकावलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अजित पवारांनी काहीशी माघार घेत आपला सरकारी कामात कुठलाही अडथळा आणण्याचा उद्देश नव्हता असं सांगितलं. राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी थेट I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्या विरोधात यू पी एस सीला पत्र लिहिलं होतं. त्यानंतर त्यांना देखील माघार घ्यावी लागली आहे.
ओबीसी समाजातल्या ताटातले आरक्षण हे दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे. मात्र दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून कोणालाही जात प्रमाणपत्र काढता येणार नाही, त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र जमा करावी लागतील, पुरावे द्यावे लागतील, अशा शब्दात भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांना सुनावलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरपर्यंत दिलेल्या इशाऱ्याला देखील त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले की ओबीसीच्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे. सरकार ओबीसींची काळजी घेत आहे. ओबीसींसाठी जे जे करणं शक्य आहे ते सर्व निर्णय आपण घेत आहोत. या संदर्भात कॅबिनेट उपसमितीची बैठक दहा तारखेला सकाळी अकरा वाजता बोलवण्यात आली आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणासंदर्भात विजय वडेट्टीवार यांच्या मनात काही शंका असतील तर त्यांनी उपसमितीसमोर मांडाव्यात. या बैठकीत त्यावर विचार केला जाईल. केवळ याचा राजकीय फायदा किंवा राजकीय स्टंट करून काँग्रेस पक्ष राजकारण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. ओबीसींचं नुकसान होत असेल तर उपसमिती योग्य निर्णय घेईल असं देखील बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून जात प्रमाणपत्र काढता येणार नाही. जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र अर्जासोबत जमा करावी लागतील, ती दिल्यानंतरच प्रमाणपत्र मिळेल. ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं असेल तर किंवा इतर कोणतंही प्रमाणपत्र द्यायचे असतील तर प्रमाणपत्र देताना विभागाच्या वतीने त्या प्रमाणपत्र देताना काही फॉर्मॅट असतो, त्यासाठी लागणारी कागदपत्रांची यादी असते. अर्जाचे नमुने आहेत, त्यासाठी कागदपत्र लागतात, ती सर्व जमा करावी लागतील, त्यानंतर प्रमाणपत्र वितरित करता येतात. प्रमाणपत्र देताना आधी कुणबी नोंदणी आहे त्याचा दाखला द्यावा लागणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरपर्यंत ओबीसी प्रमाणपत्र न मिळाल्यास पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्याला बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना विविध विषयांवर भाष्य केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुरू असलेल्या जाहिरातींवर देखील त्यांनी टीका केली आहे. अशा जाहिराती गुंड प्रवृत्तीचे लोक देतात, तसंच अज्ञात व्यक्तीने या जाहिरातींसाठी पन्नास कोटी दिल्याचा देखील संजय राऊत यांनी दावा केलाय. संजय राऊत पुढे म्हणाले, येणाऱ्या उपराष्ट्रपतींना आधीच्या राष्ट्रपतींनी काय चुका केल्या हे माहीत असणं गरजेचं आहे. जगदीप धनखड यांनी थोडा कणा असल्याचं दाखवलं आणि त्यांची हकालपट्टी करण्यात आली. देश वाचवायचा असेल आणि संविधान वाचवायचं असेल तर आपापल्याला महत्त्वाचं पाऊल उचलावं लागेल. देशाच्या सुरक्षेसाठी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना मतदान करावं. जगदीप धनखड यांचा राजीनामा हा थोतांडा आहे, त्यामुळे देश वाचायचा असेल तर सुदर्शन रेड्डी हे योग्य उमेदवार आहेत. इंडिया आघाडीचे जे खासदार आहेत ते एकत्र जमतील आणि येणाऱ्या राष्ट्रपतींची निवड कशी केली जाईल यावर चर्चा केली जाईल. क्रॉस व्होटिंगची देखील शक्यता आहे, कारण भाजप प्रलोभने दाखवत मतदान करतं. आमचे बरेचसेच नगरसेवक दुसऱ्या पक्षात गेले असले तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक किंवा ठाण्याची निवडणूक असेल ही शिवसेना ठाकरे गट जिंकणार असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. लोकांनाही कळलं पाहिजे की गणपती हा घरातला, देव्हाऱ्यातला किंवा सार्वजनिक असेल, हा एकच असतो. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी ज्या जाहिराती सुरू आहेत यावर भाष्य करताना संजय राऊत म्हणाले, या जाहिरातींसाठी एकूण पन्नास कोटींचा खर्च करण्यात आलाय. हा दानशूर कर्ण कोण आहे जो देवाभाऊंसाठी एवढा खर्च करतोय? त्याला काय फायदा झालाय? मुख्यमंत्र्यांची एक आचारसंहिता असते, याचे पालन केलं पाहिजे. अलीकडच्या काळात ही प्रथा बंद झाली. अशा प्रकारच्या जाहिराती हे गुंड लोक देतात, गुंड प्रवृत्तीचे बिल्डर देतात, दोन नंबरवाले लोक जाहिराती देतात.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा राजकीयदृष्ट्या गाजणार असल्याची चिन्ह दिसत आहेत.
राज्य सरकारने अलीकडेच मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला शासकीय निर्णय जी आर मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी तीव्र शब्दात विरोध केला आहे. भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे की हा निर्णय न्यायालयाच्या निकालाविरोधात आहे आणि त्यामुळे ते या जी आरला न्यायालयात आव्हान देणार आहेत. त्यासाठी कागदपत्रांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यानंतर या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागण्यात येणार आहे. मात्र मराठा आरक्षणाला स्थगिती देण्यापूर्वी मराठा समाजाची बाजू ऐकून घ्यावी यासाठी मराठा समाजाच्या वतीने आधीच सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेटही दाखल करण्यात आली आहे. भुजबळ यांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना सांगितलं की आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट निकाल आहे. त्यामध्ये मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणं संवैधानिकदृष्ट्या मान्य नाही असं निकालात नमूद झालं आहे. अशा स्थितीत राज्य सरकारने पुन्हा एकदा नवीन जी आर काढून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेणं म्हणजे सरळ सरळ न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. यापूर्वीही छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली नाराजी अनेक वेळा सार्वजनिकरित्या व्यक्त केली होती. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न कायम ठेवत असताना मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणं हे इतर मागासवर्गीय समाजाच्या न्याय हक्कांवर गदा आणणारं ठरेल असं भुजबळ यांचं म्हणणं आहे. दरम्यान सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे मराठा समाजात समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु दुसरीकडे ओबीसी समाजामध्ये असंतोषाचे सूर उमटू लागले आहेत. छगन भुजबळ यांच्या या निर्णयामुळे आता आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा राजकीय वादळ निर्माण करण्याची शक्यता आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात एक नवीन शासन आदेश काढलाय. या आदेशात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची मराठा समाजाची मागणी मान्य करण्यात आली. यामुळे केवळ मराठा समाजालाच नव्हे तर बंजारा समाजाला देखील मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सध्या बंजारा समाज एन टी प्रवर्गात समाविष्ट आहे, परंतु हैदराबाद गॅझेटनुसार त्यांचा समावेश अनुसूचित जमाती प्रवर्गात होण्याची शक्यता आहे. मुंबईत बंजारा समाजाची एक उच्चस्तरीय बैठक देखील आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला बंजारा समाजाचे सर्व धर्मगुरू, महंत, मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक, सर्व आमदार, लोकप्रतिनिधी आणि बंजारा समाजातील अभ्यासक उपस्थित राहणार आहेत. समाजाची बाजू समजून घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगितलं जात आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची समाजाची मागणी सुरू झाली आहे. जर हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आलाय. आजच्या मुंबईच्या बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा निश्चित होईल. अनेक जिल्ह्यांमधून बंजारा समाजाकडून सरकारला आदिवासीतून आरक्षणासाठीचे निवेदन सरकारला पाठवण्यात आलंय.
तत्कालीन निजाम सरकारच्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त भटक्या जमाती प्रवर्गाचे आरक्षण आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनंतर आता बंजारा समाजही हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत महाराष्ट्रात आरक्षणाचे आंदोलन तीव्र करण्याची शक्यता आहे.